नमस्कार, श्री गणेशाय नमः. आज मी तुमच्यासोबत अशी एक कथा सांगणार आहे जी फक्त कथाच नाही तर अनेकांच्या आयुष्यात प्रकाश आणणारी शक्ती आहे. संकट चतुर्थीची ही कथा तुमच्या कानात जाईल आणि गणपती बाप्पांची कृपा तुमच्या मनात उतरेल अशी माझी पूर्ण श्रद्धा आहे. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आपण बाप्पाची ती महिमा ऐकणार आहोत जी संकटांना आपल्यापासून मैलोनमैल दूर ठेवते. तुम्हाला काही चांगलं घडावं, घरात आनंद यावा, बाप्पांची कृपा तुमच्यावर सतत राहावी अशी मनापासून भावना असेल तर ही कथा शेवटपर्यंत नाही नक्की ऐका. आणि हो, तुम्ही जर अशा कथा, भक्तिमय गोष्टी आवडीने ऐकत असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुमचा एक लाईक आमच्यासाठी आशीर्वादासारखा असतो. चला तर मग कथा सुरू करते. एके दिवशी कैलास पर्वतावर भगवान शंकर, माता पार्वती आणि गणेश बसले होते. तेवढ्यात नेहमीप्रमाणे देवर्षी नारद आले. नारद कुठेही शांत बसत नाहीत, पण त्यांची उत्सुकता नेहमीच भक्तांच्या भल्यासाठी असते. त्यांनी नमस्कार केला आणि म्हणाले, देवाधिदेव, जगात इतकी संकटं का येतात? कोण दूर करतो ही सगळी संकटं? आणि कोणती पूजा सर्वात प्रभावी आहे? नारदांचा हा प्रश्न ऐकून भगवान शंकर हलकसं हसले. ते म्हणाले, नारद, संकट दूर करणारा एकच आहे आणि तो म्हणजे माझा पुत्र गणेश. आणि या जगातलं सर्वात शक्तिशाली व्रत म्हणजे संकष्ट चतुर्थीचं व्रत. नारद अवाक झाले. इतकं खास व्रत, त्याची महिमा काय आहे? तेव्हा भगवान शंकरांनी खूप जुनी पण अतिशय प्रभावी कथा सांगायला सुरुवात केली. एकदा राजा हरिश्चंद्र, जो सत्यप्रिय आणि धर्मनिष्ठ म्हणून प्रसिद्ध होता, त्याच्या आयुष्यात एकामागून एक संकट येऊ लागली. राज्यात दुष्काळ, रोगराई, प्रजा दुःखी, घरात शांतता नव्हती आणि जीवन जणू काही वादळात अडकूनच गेलं होतं. राजा विचार करू लागला की इतके पुण्य करूनही माझ्यावर इतकी संकटं का? एखाद्या भक्ताला जसा प्रश्न पडतो तसा प्रश्न राजालाही पडला. तेवढ्यात एक वृद्ध साधू त्यांच्या दरबारात आले. साधू म्हणाले, राजन, तुमच्या घरात संकष्ट चतुर्थीचं व्रत कुणीच करत नाही आणि हे व्रत म्हणजे गणेशाचं सर्वात प्रभावी व्रत आहे. जे लोक हे व्रत श्रद्धेने करतात त्यांच्यासाठी संकट जवळ येऊच शकत नाही.
राजा हरिश्चंद्राने त्या क्षणी संकल्प केला की संकष्ट चतुर्थी आली. राजाने उपवास केला. संध्याकाळी चंद्रदर्शन करून गणेशाची पूजा केली. रात्र गेली आणि दुसऱ्या दिवशी पहाटे राज्यात पाऊस कोसळला. महिनेभर दुष्काळ होता, पण त्या दिवशी पाऊस आला. प्रजा आनंदाने ओरडली, गणपती बाप्पा मोरया! राजाने दुसऱ्या महिन्यातही व्रत केलं तेव्हा त्याला हरवलेलं धन मिळालं आणि तिसऱ्या महिन्यात व्रत केलं तेव्हा त्याच्या कुटुंबातील एक मोठं संकट शांत झालं. राजा विचार करत होता की गणेशाचं हे व्रत किती विलक्षण आहे. नारदांनी ही कथा ऐकली, पण त्यांना अजून जाणून घ्यायचं होतं की व्रत इतकं प्रभावी का? तेव्हा माता पार्वती स्वतः बोलू लागल्या. त्या म्हणाल्या, एकदा मीच संकष्ट चतुर्थीचा उपवास केला होता. त्या दिवशी मी गणेशाला मोदक अर्पण केले आणि चंद्रदर्शन केलं. त्या क्षणीच भगवान शंकरावर येणारे एक भयंकर युद्धाचं संकट दूर झालं. शंकर विघ्नांशिवाय, अडथळ्यांशिवाय विजय मिळवूच मिळवून परत आले. त्या दिवशी मला जाणवलं की माझ्या गणेशाचं व्रत इतकं बलशाली आहे की देवांवरचं संकट दूर करतं, मग माणस मानवावरचं तर सहजच दूर होतं. हे ऐकून नारद भारावून गेले. ते म्हणाले, संकष्ट चतुर्थी म्हणजे खरं तर श्रद्धेचा मार्ग आहे. आपल्या इथंही किती लोक हे व्रत करतात आणि म्हणतात की संकट दूर झाली, घरात शांतता आली, मुलांना नोकरी मिळाली, नवरा बायकोंचं नातं सुधारलं आणि काही जण तर म्हणतात की आयुष्यच बदललं. आणि खरंच असं होतं, कारण व्रत म्हणजे फक्त उपवास नाही, तर मनाचं शुद्धीकरण आहे. आपण गणेशाला म्हणतो की बाप्पा, माझं मन, माझी इच्छा, माझं जीवन तुझ्याकडे अर्पण केले. आता तू या संकटांचा विचार कर. आणि बाप्पा आपल्या संकटांवर हात ठेवतात. अशीच एक साधी गावातील राहणारी गरीब स्त्री होती. तिचं आयुष्य रोजच्या चिंता, पैशाची कमतरता आणि घरात सतत भांडण. तिचं मन काही शांत नव्हतं. एके दिवशी तिने एका मावशीकडे ऐकलं की संकष्टी चतुर्थी कर आणि बघ आयुष्य किती बदलतं ते. तिने मनाशी ठरवलं आणि पहिल्या महिन्यातच काहीतरी बदल जाणवला. दुसऱ्या महिन्यात घरात पैशाची तंगी कमी झाली आणि तिसऱ्या महिन्यातच मुलाला नोकरीसुद्धा मिळाली. आणि चौथ्या महिन्यात तिच्या घरात जिथं आधी भांड भांडणं होती तिथं शांतता झाली. ती रोज म्हणायची, गणपती बाप्पा मोरया, तुम्ही खरंच संकटहारी आहात.
कथेतलं हे सौंदर्य इथंच आहे. गणपती म्हणजे सुरुवात करणारा देव, पण त्याचबरोबर संकट सं संपवणारा देव. संकष्ट चतुर्थी म्हणजे संकट दूर करणारा दिवस. या दिवशी केलेलं प्रार्थना देखील बाप्पा ऐकतात असं मानलं जातं. आपल्या आयुष्यातही कधी ना कधी आपण अडचणींना सामोरं जातो. कधी पैसा अडतो, कधी नोकरी अडते, कधी मनात खूप ताण असतो, तर कधी नात्यांमध्ये दुरावा येतो. आपण प्रयत्न करतो पण काहीच जमत नाही. तेव्हा हे व्रत मनापासून करून बघा. उपवास म्हणजे फक्त पोटाचा उपवास नाही, तर मनाचा उपवास असतो. त्या दिवशी मनाने गणेशाला अर्पण व्हायचं. एक दिवस स्वतःला थांबवून देवाच्या चरणी बसायचं आणि मग बाप्पा मार्ग काढतातच. काळानं, अनुभवांनी, भक्तीने एक गोष्ट ठरलेली आहे. जिथं गणेशा तिथं विघ्न नाही आणि संकष्ट चतुर्थी म्हणजे विघ्न हटवण्याचा दिवस. चला तर आता शेवटी आपण मनापासून बाप्पाला नमन करूया. मनातल्या मनात गणपतीसमोर एक मोदक ठेवा आणि म्हणत चला, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ही कथा ऐकताना जो भाव मनात आला ना, त्यातूनच गणेशाची कृपा तुमच्या घरावर उतरो, तुमच्या अडचणी दूर होवोत, तुमच्या इच्छा पूर्ण होवोत आणि तुमच्या कुटुंबावर सदैव गणेशाचा आशीर्वाद राहो. चला तर मग ही कथा तुम्हाला आवडली असेल तर मनापासून लाईक करा आणि अशा आणखी कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय गणेश देवा, जय गणपती बाप्पा मोरया.